अर्थपूर्ण शब्द बनवा आणि शहराचे नाव ओळखा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या शब्दांचे उत्तर कमेंटमध्ये सांगा. वन डी व्ही या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचे नाव ओळखा. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. ल घ र पा, ल घ र पा अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचे नाव ओळखा. महाराष्ट्रातील काही शहरांची नावे दिलेली आहेत प्रसिद्ध. ब ई मु, ब ई मु. उत्तरे कमेंटमध्ये पटापट लिहा. अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचे नाव ओळखा. र तु ळ जा पू, र तु ळ जा पू. उत्तरे कमेंटमध्ये लिहा. पुढील ग र ना पू, ग र ना पू अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचे नाव ओळखा. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि शहराचे नाव ओळखा. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. पू अक्षर आहे, ला अक्षर आहे, र सो. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. रा ता सा, रा ता सा या अर्थपूर्ण अक्षर बनवा. उत्तर कमेंटमध्ये सांगा. पुढील अक्षर शब्द बनवा. आहे अक्षर आहे ली सा ग, लिसांग. अर्थपूर्ण शब्द बनवा. रा क ड शहराचं नाव ओळखा. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि पुढील शहराचं नाव ओळखा. शी धा व र रा, शिधावरा, शिधावरा या शहराचं नाव कमेंटमध्ये लिहा. पुढील शहराचं नाव ओळखा. ल्या क न, लॅकण. पुढील शहराचं नाव ओळखा. अर्थपूर्ण शब्द बनवा. रा ती म बा, राती म बा.
अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचे नाव ओळखा. ला को र पू ला को र पू ला को ल र पू. रा ग य ड राग यड. अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचे नाव ओळखा. पुढील शहराचे नाव ओळखा. री गी ला रा ला र रिगी ला र. हा ड म हा ड म. अर्थपूर्ण शब्द बनवा. र तू ला. शहराचं नाव ओळखा. कमेंटमध्ये उत्तर द्या. ड बी शहराचं नाव ओळखा. अर्थपूर्ण शब्द बनवून शहराचं नाव ओळखा. र णी प भ रणी प भ. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि शहराचं नाव ओळखा. भा जी ग र भाजीगर न सम. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि शहराचं नाव ओळखा. पुढील शहर ओळखा. क ना शी कनाशी. अर्थपूर्ण शब्द बनवा, नाव ओळखा. ग न र अ ल्या ही ग न र अ ल्या ही. अर्थपूर्ण शब्द बनवा, शहराचं नाव ओळखा. ळ व ज गा ळ व ज गा. ल जा ना ल जा ना. अर्थपूर्ण बनवून शहराचे नाव ओळखा. पुढील शहराचं नाव ओळखा. हां, पुढील शहराचं नाव ओळखा. या दी गा यादी गो यादी गो. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि शहराचं नाव ओळखा. नेठा नेठा.
अर्थपूर्ण शब्द बनवा आणि उत्तरे कमेंटमध्ये लिहा. सिंग दु ध धू.